नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी आजचं लोडिंग जे आहे पाचशे चिंच साठ किलोच्या बॅगमधील पी के एम थाई चिंच हे जैन शुगर धायरीसाठी लोडिंग चालू आहे. आज वृक्षारोपण संवर्धन दिन आहे, यानिमित्त ही जी ऑर्डर आहे ही साठ किलोच्या बॅगमधील पाचशे चिंच बघू शकतो आपण. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, चिंचेची जात आहे P K M one. P K M चिंच म्हटलं तर ही चिंच आणि सहा महिन्यामध्ये याला उत्पादन चालू होतं आहे. साठ किलोच्या बॅगमधील रोप आहे, बघू शकतो आपण. आठशे पन्नास रुपये इथला दर आहे. आता हे शेतकरी बंधूंना आपण रोपं जी देत आहोत ही साठ किलोच्या बॅगमधलं रोप असल्यामुळे लावलं की लगेच उत्पादन आपल्याला चालू होतं आहे. लागवड अंतर आहे वीस बाय वीस, एकरामध्ये एकशे वीस रोपं. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे पी के एम वन चिंच. चिंच लावली म्हटलं की आपल्याला लगेच उत्पादन चालू. जमिनीमध्ये रोप लावलं की फास्ट वाढ होत्या. बघू शकता आता थप्पी मोजायला चालू आहे. प्रत्येक थप्पीनुसार अशी रोपं लावली जातात. आपल्या यूट्यूब चॅनलवरती शेतकरी बंधूंना लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. तुफान पाऊस आहे. आज तेवीस सात दोन हजार चोवीसचं लोडिंग बघत आहोत आपण. चिंच म्हटलं तर कमी पाण्यामध्ये कमी ह्याच्यामध्ये येणारं पीक आहे. चिंचेची लागवड केल्यापासून आपल्याला जे उत्पादन आहे हे लगेच चालू होतं आहे. आपल्याकडे अशी पाच वर्षापर्यंत, आता हे चार वर्षाची साठ किलोची बॅगमधील चिंच आहे. आपल्याकडे पाच वर्षाची पण रोपं मिळतात, त्याला चिंच आलेले आहेत. या चिंचेचं वैशिष्ट्य म्हणजे साईज मोठी, काकण जे येतं ते वजनदार येतं आणि ज्याचं आयुष्यमान दीडशे वर्षे आहे. तर कमी पाण्यामध्ये अशा प्रकारचे जे लागवडीचं नियोजन आहे धावरवाढीसाठी, तर हे रोप लावल्यापासून आपल्याला लगेच उत्पादन चालू होतं आहे. आठशे पन्नास रुपये रोपाची किंमत आहे. इथं जाग्यावरती पाचशे रोपं घेतलेले आहेत, बघू शकतोय. तर ही जी चिंच आहे ही एकदा लावली की याचं आयुष्यमान दीडशे वर्ष आहे. आणि जे पोलीस असतील, डॉक्टर असतील, बिझनेसमन व्यक्ती किंवा ॲग्रो टुरिझम असेल, अशा ठिकाणी आपण चिंचेची लागवड करू शकतो आहे. कारण चिंच एकदा लावली की आपल्याला दीडशे वर्ष लाईफ. त्याचबरोबर चिंचेचा जो भाव आहे हा क्विंटलचा सहा हजार रुपये भाव आहे. चिंचेपासून बाय प्रोडक्शन बनवलं जातं, त्यामुळे त्याला वाढत्या बाजारपेठेत मागणी चांगली असते. अशा प्रकारचे लोडिंग, त्याचबरोबर खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन आणि मेन म्हणजे नर्सरी शासनमान्य असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये आपण अनुदान घेऊ शकतो. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, त्याचबरोबर नानाजी देशमुख योजना, अशी महाराष्ट्रात ज्या योजना राबवल्या जातात या सर्व ठिकाणी आपल्याला असं अनुदान पात्र नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. चिंच का लावायची तर आजच्या पिढीला शेती करायला वेळ नाही, त्याचबरोबर शेतीमधील कामं त्यासाठी लेबर मिळत नाहीत. तर एकदा चिंच लावली त्याला ऊन, वारा, पाऊस याचा काही फरक पडत नाही. प्रत्येक वर्षी चिंचा येतात, कुठली फवारणी नसते. कमी मेंटेनन्समधील पीक असल्यामुळे बरेच महाराष्ट्रात माझे डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी असतील, बिझनेसमन लोक असतील, अशा लोकांनी की पुढची पिढी आपली शेती करू शकत नाही ह्या हिशोबाने जुन्नरमधील आयर सर प्राध्यापक पाचशे चिंच पाच वर्षाची लावलेली आहे. त्याचबरोबर डॉक्टर विशाल धामणे सारोळा बाराशे चिंच लावलेली आहे गेल्या वर्षी. तसेच पारनेर सोपा ह्या भागामध्ये जी लागवड केलेली आहे, साठे कंपनी असेल, शिर्डी कोपरगाव कोकमठाणमध्ये अशी चिंचेची लागवड झालेली आहे. कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षाला आपल्याला उत्पादन मिळत असतं. त्याचबरोबर रोगराई कीड नसल्यामुळे आणि कलमी रोप असल्यामुळे चिंच डेरेदार होतं. वीस बाय वीसवरती लागवड केली की एकरामध्ये एकशे वीस रोपं बसतात. मध्ये आपण लहान पिकं आंतरपिकं घेऊ शकतो आणि उत्पादन हे आपल्याला शाश्वत शेती असल्यामुळे व्यापारीदृष्ट्या व्यापारीदृष्ट्या ही चिंचेची लागवड आपण करू शकतो आहे. आता ज्या शेतकरी बंधूंना रोपं दिल्यानंतर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळत असल्यामुळे बागा आपल्या डेव्हलप होतात. आता चिंच आपल्याकडे दोन वर्षाची पण आहे, तीन वर्षाची आहे, चार वर्षाची, पाच वर्षे असे चिंचा असतात. अगदी आपल्याकडे तयार झाडं जर म्हणलं तर रामफळचा प्लॉट आहे, तशाच प्रकारे फणस असेल, आंब्यामध्ये व्हरायटी जर म्हणलं तर दशेरी, तोतापुरी, आम्रपल्ली, बेगनपल्ली, तसेच बारमाशी आंबा. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार खोड असलेली झाडं अशा प्रकारची मिळतात. तसेच कमी पाण्यामध्ये आपल्याकडे कोकण भाडोली जांभळ असेल, सफेद जांभळ असेल, थाई जांभळ असेल, गोल्डन सीताफळ असेल. याचबरोबर शेतकरी बंधूंना चिंचेबरोबर वीस बाय वीसवरती लागवड करून मध्ये जर आपण कागदी लिंबू, साई सरबती लिंबूची जर लागवड केली तर आपल्याला उत्पादन चांगलं आहे आणि कमी पाण्यामध्ये ही झाडे डेव्हलप होतात. त्याचबरोबर आवळ्यामध्ये एन एच सेवन, एन एच चार अशा सर्व जाती एकाच ठिकाणी मिळत असल्यामुळे आणि स्वतः मी बेशहरी असल्यामुळे खत पाण्याचं नियोजन दिल्यामुळे बागा डेव्हलप होतात. आज माझा कस्टमरचा जो बेस आहे चार लाख कस्टमर आज जे ज्यांनी फळधारणा त्याचबरोबर माउथ पब्लिसिटीद्वारे जे कस्टमर आमचे झालेले आहेत अशा कस्टमरना लागवडीपासून सर्व मार्गदर्शन मिळाल्यामुळे आपल्याला आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवरती सात हजार व्हिडिओ आहेत. असे व्हिडिओ घर बसल्या पाहण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओलाही लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे डेली अपडेट लोडिंग. जरा चिंच झाड उभा करा, ते उंची बघायची आहे.
बघू शकतो आपण झाडाला फुटवा. हे जमिनीत लागलं म्हटलं की झाडाचे एक महिन्यानंतर आता याचं ज्यावेळी आपण खड्डा काढणार तो दोन बाय दोन बाय दोन फुटाचा काढायचा आहे. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थेंबे टाकायचा आहे. पिशवी पाडून रोप लावल्यानंतर दुसऱ्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी करायची आहे. सातव्या दिवशी परत आपल्याला आळवणी करायची आहे. एक महिन्यानं डी ए पी पन्नास ग्रॅम रिंग पद्धतीने द्यायचं, एक फुटाचं गोल सर्कल. त्यानंतर झाडाची शेंडी कट केली की तिची वाढ थांबून फुट खोड व्हायला चालू होतं आणि त्यानंतर झाडाला बुंदा जो आहे हा अगदी सहा महिन्यात त्याचा मनगटासारखा बुंदा होतो आहे. अशा प्रकारे हे चिंचेचं जे लोडिंग चाललेलं आहे पी के एम वन दाऊरवाडीसाठी पाचशे रुपये एकाच कस्टमरने घेतलेले आहेत. आजच्या दिवसाचं अवचित साधून मोठी ऑर्डर आहे ही, बघू शकतोय आपण. आणि कमी पाण्यामध्ये चिंच, आवळा, जांभळ अशी लागवड करण्यास आपल्याला शेतकरी बंधू कमी देखभालीचं पीक असल्यामुळे फायद्याचं पीक आहे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. अशा प्रकारचं आता हे भरदार रोपं बघू शकतोय आपण. पू पूर्ण झाडांचा जो फुटवा आहे तो अशा प्रकारचा आहे, बघू शकतोय. आता अडीचशे चिंचेचं लोडिंग झालेलं आहे. अजून अडीचशे चिंच आपल्याला लोडिंग करायचे आहे. बघू शकतोय झाड अशा प्रकारचं फुटवा असलेलं डेरेदार झाड. आठशे पन्नास रुपये साठ किलोच्या बॅगमधील किंमत. बुकिंगनंतर शेतकरी बंधूंना ही रोपं घरपोच मिळतात. हा जाग्यावरला दर आहे, गाडी भाडं वेगळं राहतं. अशा प्रकारचं खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. व्यापारीदृष्ट्या लागवड करण्यासाठी ही चिंचेची लागवड चांगली आहे. रोगराईला बळी पडत नाही आणि उत्पादन हे आपल्याला चांगलं प्रत्येक वर्षी येणारं उत्पादन अशी ही पी के एम थाई चिंच बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.